एका मुख्याध्यापकाने अल्पवयीन विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याचा धक्कादायक प्रकार सांगलीच्या जत तालुक्यातील आश्रमशाळेत घडला आहे येथे असणाऱ्या नामांकित आश्रमशाळेमध्ये हा प्रकार घडलेला असून या प्रकरणी आश्रमशाळेच्या मुख्याध्यापकाला उमदी पोलिसांनी अटक केली आहे विनोद जगधाने असं अटक करण्यात आलेल्या मुख्याध्यापकाचं नाव आहे अठरा एप्रिल रोजी सनमडी इथल्या नामांकित आश्रमशाळेत मुख्याध्यापक असणाऱ्या विनोद जगधनीकडून विद्यार्थिनीचा विनयभंग करण्यात आल्याचा प्रकार घडला त्यानंतर संबंधित मुख्याध्यापकाकडून सदर प्रकार मारण्याची धमकी देण्यात आली दरम्यान सुट्टी लागल्यानंतर पीडित मुलीने घरी आल्यावर आपल्या पालकांना या घटनेची माहिती दिली त्यानंतर संतप्त झालेल्या पालकांनी आश्रमशाळेतल्या मुख्याध्यापकाला जाब विचारत बेदम मारहाण केली सगळा प्रकार समोर आला होता मात्र नामांकित आश्रमशाळा असल्याने सदरचे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न करण्यात आला पण काही पालकांनी याबाबत आवाज उठवल्यानंतर इतर मागास बहुजन कल्याण विभागाकडून आश्रमशाळेत चौकशी करण्यात आली आणि अखेर या प्रकरणात मुख्याध्यापकाच्या विरोधात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून मुख्याध्यापक विनोद जगधनी याला अटक देखील करण्यात आली असून नराधम मुख्याध्यापकाकडून आणखीन काही मुलींचे लैंगिक शोषण केल्याचा संशय पोलिसांकडून व्यक्त करण्यात येत आहे याबाबत पोलीस तक्रार करण्याचं आवाहन ओमदी पोलिसांकडून करण्यात आलेलं आहे नमस्कार मी डॉक्टर कैलासोमाजी सनमडीकर सिद्धार्थ शिक्षण प्रसारक मंडळ सनमडीचा मी सचिव आहे नुकतंच आम्हाला सोशल मीडियाच्या माध्यमातून संस्थेच्या महात्मा ज्योतिराव फुले आश्रमशाळेमध्ये काही मुलं मुलींचं लैंगिक शोषण झाल्याबद्दलची बातमी कळालेली आहे संस्थेने याच्यावरती अत्यंत कठोर पावले उचललेली असून संबंधित मुख्याध्यापकाला निलंबित केलेला आहे आणि हा निलंबनाचा प्रस्ताव सांगली ऑफिसला आम्ही जमा केलेला आहे त्यानंतर संस्थास्तरावरसुद्धा आम्ही एक चौश की चौकशी समिती नेमत असून त्यामध्ये ज्या काही शासकीय यंत्रणा आहेत त्यांचे प्रतिनिधी आज दिवसभरामध्ये शाळेला माननीय आमदार गोपीचंद पळकर यांनी भेट दिली समाज कल्याणचे अधिकारी होते डी वाय एस पी साहेब ऑफिस आणि उमदी पोलीस स्टेशनच्या या सर्व अधिकाऱ्यांनी या ठिकाणी भेट दिलेली आहे आणि सर्व संबंधित कर्मचारी आणि यांचं जबाब येण्याचं काम त्यांचं चालू आहे तर संस्था स्तरावरून जे काय प्रायोरिटीनं ॲक्शन घेणं गरजेचं होतं ते आम्ही घेतलेलं आहे अशा कोणत्याही गोष्टीचं म्हणजे आम्ही समर्थन करत नाही किंवा कोणत्याही कर्मचाऱ्याच्या पाठीमागे संस्था नाही आहे त्यांना निलंबित केलेलं आहे शासन स्तरावरील तसंच संस्था स्तरावरील योग्य ते संपूर्ण चौकशी समिती नेमून त्याची चौकशी समितीचा अहवाल आल्यानंतर किंवा शासन स्तरावरतीचे ज्या चौकशी समितीचे अहवाल असेल तर त्याप्रमाणे पुढील सर्व कारवाई संस्था करायची घाई या निमित्तानं मी देत आहे नमस्कार मधील एका आश्रमशाळेमध्ये विद्यार्थिनीवर जो लैंगिक शोषणाचा प्रकार घडलेला होता त्यामध्ये मुंबई पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे चार अवधिक पंचवीस बी एन एस कलम चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर तीनशे एकावन्न दोन ओक्सो कायदा कलम आठ दहा बारा अनुभव गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे सदर गुन्ह्यामध्ये सदर आश्रमशाळेचा मुख्याध्याप पाच आरोपी असून त्यास आम्ही तात्काळ अटक केलेली आहे सदर गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः करीत असून आरोपीला पोलीस जास्तीत जास्त पोलीस कस्टडी मिळणे का मी माननीय विशेष पोक्सो ने सांगली येथे आता हजर करीत आहोत तसेच माझी इतरही पालकांना आव्हान आहे की कोणाच्या हो पाल्यासोबत असा कोणताही प्रकार घडला असल्यास त्यांनी कोणाच्याही दबावाला बळी न पडता उद्य पोलीस ठाण्याशी तसेच आमच्याशी संपर्क साधा